महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळात जो भ्रष्टाचार झाला आहे त्या भ्रष्टाचाराच्या राक्षसाचा अंत करण्यासाठी आणि महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाने ज्या काही जाचक अटी व बांधकाम कामगारांच्यावर जो अन्याय केला आहे त्या अन्यायाला वाचा फोडण्यासाठी महाराष्ट्र राज्य श्रमिक बांधकाम कामगार संघटना कृती समितीचा आज आक्रोश, बांधकाम कामगारांचा आक्रोश या शासनाला आणि या मंडळाला दिसण्यासाठी आज हा आक्रोश मोर्चा आयोजित केलेला आहे. सदर आमच्या विविध प्रकारच्या एकवीस मागण्या, त्यातल्या प्रमुख मागण्या म्हणजे महाराष्ट्रात जे सेतू सुविधा केंद्र आहे ते तात्काळ बंद केलं पाहिजे. बांधकाम कामगारांच्या दोन मुलींच्या विवाहासाठी विवाहाची योजना आहे ती लागू केली पाहिजे. तसेच दोन वर्षापूर्वी हे मंडळ संपूर्ण देशात एक श्रीमंत मंडळ म्हणून गणलं जायचं, त्याचा ठेवी ह्या तेवीस हजार कोटीच्या वरत्या, पण सध्याचं ऑडिट बघितलं तर त्या फक्त तीन हजार कोटी आहेत. म्हणजे हा एकोणीस ते वीस हजार कोटीचा निधी गेला कुठं? तर आमचा असा स्पष्ट या मंडळाचे सचिव विवेक कुंभार आहेत त्यांच्यावर आरोप आहे, हा सगळा जो खेळ आहे हा विवेक कुंभार करत आहेत आणि हे मंडळ सध्या बांधकाम कामगारांच्या योजनेसाठी नसून ठेकेदारांना पोसण्याचं हे मंडळ काम करतंय असा आमचा स्पष्ट आरोप आहे.
आजच्या मागण्या जर मान्य झाल्या नाही तर यापुढची भूमिका काय असेल?
आज गेल्या पंधरा दिवसापूर्वीच या कोल्हापूरचे जिल्हाधिकारी जिल्हाधिकारी आणि सहाय्यक कामगार आयुक्त यांना आम्ही निवेदन दिले होतं की आम्ही असा असा मोर्चा काढणार आहे. जर या मोर्चातील मागण्यांचा विचार येत्या पंधरा दिवसात न झाल्यास तेरा ऑगस्टला कृती समितीच्या वतीने महाराष्ट्र राज्याचे कामगार मंत्री आकाश फुंडकर यांच्या कार्यालयासमोर आमरण उपोषण करणार आहेत.
बांधकाम कामगारांना जे भांड्याचा संच दिला जातो त्यामध्ये अर्धी भांडी दिसून येत नाहीत असा बांधकाम कामगारांचा आरोप आहे. काय तुम्हाला वाटतं?
जर अशी आता सध्याच गेले अनेक महिने ही योजना बंद होती, पंधरा जुलैपासून ही योजना पूर्ववत सुरू झाल्या, त्यासाठी अपॉइंटमेंटची गरज आहे, त्यामुळे अडीचशेच बांधकाम कामगार घेण्यात येते. परंतु आता तुम्ही जे म्हटला जर हे सत्य असेल तर त्याचाही भांडाफोड कृती समिती तेरा ऑगस्ट या उपोषणात करेल.
Okay, thank you.
अशाच नवनवीन अपडेटसाठी डिजिटल कोल्हापूर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका.